नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण परत एकदा कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे राळेगाव, जिथे आवक तीन हजार चारशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे devlagav Raja, जिथे आवक दोन हजार सातशे पंचवीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक चौसष्ट क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, जिथे आवक दोन हजार नऊशे साठ क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिथे आवक तीनशे त्र्याहत्तर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वडवणी, जिथे आवक एकशे सतरा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे Live kapus bajar bhav. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कापूस बाजार भाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.